दत्तनाम हे वंदू आदरे, बंद सोडवी नाम साजरे, काम वासना तोडी कल्पना, हे दयानिधे श्री कृपाघना, हे दयानिधे श्री कृपाघना. सर्व अच्युत गोत्री बांधवांना माझा सादर दंडवत प्रणाम. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जगदवंद्य श्री दत्तात्रेय प्रभूंचा अवतार झालेला आहे. त्याच श्री दत्तात्रेय प्रभूंच्या लीळांचं आपण स्मरण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी माझ्या यथामतीने अल्पमतीने प्रभूने दिलेल्या या वाणीला पवित्र करण्यासाठी श्री दत्तात्रेय प्रभूंच्या लीळा वर्णन करण्याचा प्रयत्न करतोय. मार्गशीर्ष हा पवित्र महिना समजला जात असतो, कारण भगवान श्रीकृष्ण महाराजांनी भगवद्गीतेमध्ये महिन्यातला उत्तम महिना मार्गशीर्ष, मासानाम मार्गशीर्षोहम असं म्हटलेलं आहे. म्हणजे महिन्यातला उत्तम महिना मार्गशीर्ष महिना तो मी आहे असं भगवान श्रीकृष्ण महाराजांनी म्हटलेलं आहे. म्हणून महानुभाव पंथात तर या महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहेच, पण इतर संप्रदायामध्ये, दत्त संप्रदायामध्ये, नाथ संप्रदायांमध्ये सुद्धा या महिन्याला विशेष महत्त्व आहे. आणि म्हणून या महिन्यात श्री दत्तात्रेय प्रभूंच्या लीळा आपण स्मरण करून, श्री दत्तात्रेय प्रभूंच्या लीळा आठवून, श्री दत्तात्रेय प्रभूंच्या लीळा वाचून, श्री दत्तात्रेय प्रभूंच्या लीळा ऐकून आपल्या जीवनाची उन्नती, प्रगती, सुख, समाधान, कल्याण करून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. श्री दत्तात्रेय प्रभूंचा अवतार हा नेहमी होणारा अवतार नाही. परमेश्वर युगानुरूप युगायुगामध्ये अवतार घेत असतात. परित्राणाय साधूनाम ही जी उक्ती श्रीकृष्ण महाराजांची आहे, मागेही अवतार घेतलेले आहे, पुढेही अवतार घेतील, आताही परमेश्वराचे अवतार आहेत. मात्र एका कवीने म्हटलेलं आहे, अवतार उदंड होती, अवतार उदंड होती, सवेची विलया जाती, तैसी नव्हे श्री दत्तमूर्ती, नाश कल्पांती पावेना. म्हणजे श्री दत्तात्रेय प्रभूंचं वैशिष्ट्य असं आहे की परमेश्वराने अवतार घेतल्यानंतर ते कार्य संपल्यानंतर, जसे श्रीकृष्ण महाराजांनी अवतार घेतला, त्या अवताराचं कार्य संपल्यानंतर निजधामाला निघून गेले. श्री चक्रपाणी महाराजांनी अवतार घेतला, अवतार कार्य संपल्यानंतर निजधामाला निघून गेले. श्री गोविंद प्रभूंनी अवतार घेतला, अवतार कार्य संपल्यानंतर तेही निजधामाला निघून गेले.
आणि आपले स्वामी मात्र अजून विद्यमान आहेत. श्री दत्तात्रेय प्रभूंचं तसं नाही आहे, तर त्यांनी चतुर्युगी अवतार नाश कल्पांती पावेना या ओवीत जे बघितलं ना, कल्पांचा अंत म्हणजे चारही युगांचा अंत जरी झाला तरीही श्री दत्तात्रेय प्रभूंचा अवतार संपत नाही. चतुर्युगी अवतार आहे, म्हणजे चारही युगामध्ये वावरणारे श्री दत्तात्रेय प्रभू आहेत. सोबतच चारही युगामध्ये वावरत असताना त्यांचं अमोघ दर्शन आहे, म्हणजे सहजासहजी कुणालाही दर्शन होत नाही. सहजासहजी कुणालाही दर्शन नाही. आपल्यासारख्या येड्या गावाळाचं तर अजिबात काम नाही. आणखीन जर श्री दत्तात्रेय प्रभूंचं अमोघ दर्शन कोण्या अर्थाने, तर श्री दत्तात्रेय प्रभूंचं जर दर्शन झालं तर निर्फळ जात नाही, म्हणजे काही ना काही भेटणारच आहे, दृष्टपर अथवा अदृष्टपर भेटणारच आहे. असं श्री दत्तात्रेय प्रभूंचं दर्शन अमोघ आहे. आणि या श्री दत्तात्रेय प्रभूंचं आपण नामस्मरण करायचं असतं, दत्तात्रय कवचाचं पारायण करायचं असतं, मार्गशीर्ष महिन्यात करत असतात, करायला हरकतही नाही. परंतु मी ज जसं नेहमी म्हणतो ना की श्री दत्तात्रेय प्रभूंचं नामस्मरण केलं, श्री दत्तात्रेय प्रभूंच्या स्थानाला वंदन केलं, श्री दत्तात्रेय प्रभूंच्या स्तोत्रांचं पारायण केलं, लीळास्मरण केलं, तरीही त्याचं फल, त्याचं गोमट, त्याची योग्यता हे माझे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच करणार आहेत. कारण श्री दत्तात्रेय प्रभूंचं स्मरण करा, श्री दत्तात्रेय प्रभूंच्या स्थानाला जा, असं आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी विहित केलेलं आहे. परंतु तरीही आपण करायलाच पाहिजे. परमेश्वराचं नामस्मरण, पंचावतार विहित केले त्याचं नामस्मरण करायलाच पाहिजे. म्हणून श्री दत्तात्रेय प्रभूंची वैशिष्ट्य आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जी सांगितलेले आहे की चतुर्युगी अवतार आहे, अमोघ दर्शन आहे. आमच्या विचारामधली काही वचनं हे श्री दत्तात्रेय प्रभूंचं महत्त्व सांगणार आहे, शेवटची जी वचनं आहेत ते. म्हणून श्री दत्तात्रेय प्रभूंचे वैशिष्ट्य जे काही आहे ते आपण आजच्या या निरूपणात बघणार आहोत. जसं चतुर्युगी अवतार हे एक वैशिष्ट्य आहे, त्याचप्रमाणे श्री दत्तात्रेय प्रभूंचं अमोघ दर्शन हेही वैशिष्ट्य आहे वैशिष्ट्य आहे. सोबतच श्री दत्तात्रेय प्रभू चतुर्युगी अवतार क्रीडत असताना, चारही युगामध्ये वावरत असताना, आत्ताच्याही युगामध्ये, मागच्याही युगामध्ये, त्याच्या अगोदरही श्री दत्तात्रेय प्रभूंना नावं ठेवणारा कोणीही व्यक्ती, कोणीही माणूस तुम्हाला भेटणार नाही.
परमेश्वर जेव्हा अवतार घेत असतात तेव्हा तीन प्रकारच्या लोकांचा स्वीकार करत असतात, अनुकूल, प्रतिकूल, उदास. अनुकूल म्हणजे त्यांची भक्ती करणारे, प्रतिकूल म्हणजे त्यांना साध्या भाषेत सांगायचं तर शिव्या देणार, आणि उदास म्हणजे आहे आहे ठीक आहे, काय आपल्याला काय घेणं देणं नाही. आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना नावं ठेवणारे होते, त्यांची भक्ती करणारे होते आणि त्यांचं त्यांचं ठीक आहे. आमच्या श्रीकृष्ण महाराजांना सुद्धा तसंच होतं. मात्र दत्तात्रय प्रभूंना नाराज आपला नावं ठेवणारा असा कोणीही तुम्हाला भेटणार नाही, सन्निधानातही नाही आणि आत्ताच्या युगातही नाही. हे वैशिष्ट्य आहे. म्हणजे सर्वच जण अनुकूल आहे, कारण दत्ता श्री दत्तात्रेय जगद्गुरू, जगाचे गुरु आहेत ते. त्यांना सर्व संप्रदाय मानतात. स कुठलाही संप्रदाय असला तरी त्याला ते श्री दत्तात्रय प्रभूंना मानतात. त्यांच्यासाठी सुद्धा श्री दत्तात्रय प्रभू वंदनीय आहेत, पूजनीय आहेत. हेही एक वैशिष्ट्य आहे. श्री दत्तात्रय प्रभूंची दिनचर्या, श्री दत्तात्रय प्रभूंची जी दिनचर्या आहे तीही महत्त्वाची आहे, तेही एक वैशिष्ट्य आहे. काशीला स्नान, बद्रिकाश्रमी पुराण कथन, कोल्हापूरला भिक्षा, पांचाळेश्वरी भोजन तथा वामकुक्षी आणि माहूरला निद्रा, ही प्रमुख दिनचर्या आहे. त्यात मग कमी जास्त प्रमाणामध्ये फरक होतो. जसं काशीला स्नान आहे, मात्र पांच माहूरला श्री दत्तात्रय प्रभूंनी स्नान केल्याचा उल्लेख आपल्याला सहस्रार्जुन सहस्रार्जुनाच्या लीळेमध्ये येतो. त्याच्यात बदल होतो तेवढ्यापुरता, पण हे दिनचर्या करत असताना हा प्रत्येक भक्ताला दिलेला वर आहे. त्या त्या लीळा आपण पुढे बघणारच आहोत. हेही एक वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे श्री दत्तात्रय प्रभूंचे सात वेश आहे, सप्तवेश आहेत. त्यात अवधूत वेश, पारधी वेश हे दोन मी सांगतो, पाच तुम्ही शोधायचे आहे, कमेंटमध्ये मला सांगायचे आहे की श्री दत्तात्रय प्रभूंची धारण केलेले सप्तवेश आहे, त्यापैकी इतर पाच वेश कोणते सांगायचं आहे. म्हणजे आपल्याला त्यानिमित्ताने वाचन करता येईल, वाचन करावं लागेल. श्री दत्तात्रय प्रभूंनी अनेक जणांना ज्ञान दिलं, अनंत जीवांना, अनंत जीवांचा उद्धार केला, अनंत जीवांना इच्छित असलेलं फळ दिलं. जसं शंकराचार्यावर प्रदान, सहस्रार्जुना सहस्र बाहुप्रदान हे उदाहरण आहे. असे अनेक भक्तांचा उद्धार येन केन प्रकारे आपण चरित्रामध्ये बघू शकतो, लीळेंमध्ये बघू शकतो की जो श्री दत्तात्रय प्रभूंनी केलेला आहे.
हे सर्व वैशिष्ट्ये जे सांगितलेले असे अनेक वैशिष्ट्ये ते वेळेनुसार प्रसंगानुरूप आपण हळूहळू बघणारच आहोत. आणि या मार्गशीर्ष महिन्याची सार्थकता श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळा श्रवण करून, श्री दत्तात्रय प्रभूंचं स्मरण करून करणार आहोत. पण सोबतच श्री दत्तात्रय प्रभूंच्या स्मरणासोबतच माझ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या स्मरणालाही खंड पडायला नको, एवढं पण लक्षात घ्या. काल मी जसं सांगितलं की या महिन्यात आपण काय काय करू शकतो, तीर्थस्थानाला जाण्याचा उल्लेख केला, ते फक्त श्री दत्तात्रय प्रभूंचेच नाही, फक्त मांडलिकच नाही, तर परमेश्वराच्या संबंधाने संबंधित झालेले सर्व कुठल्याही तीर्थस्थानाला तुम्ही जायला हरकत नाही आणि जायलाच हवं. अन्य लोक काय काय करतात या महिन्यात आपापल्या पद्धतीने त्यांचे, कोण फिरायला जातं, कोण देवताच्या देवाला जातो, कोण चारधाम यात्रेला जातं. आपण आपल्या तीर्थस्थानांना जायला हवं. म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळांचं स्मरण करत असताना, श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळा ऐकत असताना आपण सर्वजण तल्लीन होऊन त्या ऐकून त्याप्रमाणे, त्या लीळांप्रमाणे, त्या भक्तांचे गुण त्या भक्तांप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करूया, त्यांचे गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न करूया आणि प्रभुभक्तीत, दत्तभक्तीत आपण सर्वजण लीन होऊया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या उपयोगाचा वाटला असेल, आपल्याही कुणाच्या तरी उपयोगी जावा, आपल्या जवळच्यांच्या, म्हणून तुम्ही नक्की आणि नक्की हा व्हिडिओ आपल्या संपर्कातल्या लोकांना शेअर करा. प्रभूचं ज्ञान प्रभूच्या भक्तांपर्यंत, देवाचं ज्ञान परमेश्वराच्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा हाही एक आपल्या आपल्या हातातला एक प्रयत्न आहे, तो तुम्ही सर्वांनी करावा असं सांगतो. आणि उद्यापासून श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळांचं स्मरण म्हणजे लीळा सांगण्याला मी सुरुवात करणार आहे, ते तुम्हाला नक्कीच आवडतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि परमेश्वर मा मला त्या लीळा सांगण्याचं सामर्थ्य देतील, शक्ती देतील अशी प्रभूला प्रार्थना करतो आणि आजच्या दिवस थांबतो. दंडवत. श्री दत्तात्रय महाराज की जय.